नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. याच्यामध्ये लातूर, वाशीम, बीड, अकोला, अमरावती, रिसोड, उमरेड या सर्व ठिकाणी आज सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळत आहे. 2025-26साठी सोयाबीनला केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी 5328 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जाहीर केला आहे. परंतु महाराष्ट्रात जर बघितलं तर आता थोडा सोयाबीनला बाजारभाव थोडासा उतरला आहे. पाऊस असेल त्यामुळे पावसामुळे थोडासा बाजारभाव कमी झाल्याचं आपल्याला दिसत आहे. आज सर्वाधिक महाराष्ट्रात बाजारभाव जो आहे तो 4400 रुपये मिळाला आहे वाशीम या शहरामध्ये असेल. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा सरासरी दर 4000, 4400. लातूर असेल, उदगीर असेल, वाशीम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नागपूर असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणीसुद्धा 40 ते 44 रुपये प्रति किलो बाजारभाव आपल्याला सोयाबीनचा मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा soybean market rate, today soybean market rate, आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे, कोणत्या ठिकाणी. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अमरावती 2982 क्विंटल एवढी आवक आलेली आहे अमरावती सोयाबीन मार्केटमध्ये. आज 4000 ते 4340 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती येथे आजचा सोयाबीन मार्केट रेट 40 ते 43.4 रुपये प्रति क्विंटल प्रति किलो आपल्याला पाहायला मिळत आहे. अकोल्यामध्ये आवक जे आहे 1667 क्विंटल, 3900 ते 4350 रुपये प्रति क्विंटल अकोला शहरामध्ये. सरासरी दर अकोला 39 ते 43.5 रुपये प्रति किलो आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे याचा विचार जर केला तर औरत शहाजनी 1041 क्विंटल आवक आले, 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव औरत शहाजनीमध्ये आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. सरासरी दर औरत शहाजनी 39 ते 44.4 रुपये. वाशीम 350 क्विंटल आवक आले, 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशीम शहरामध्ये. वाशीम हे सोयाबीनला सर्वात महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. वाशीम नंतरचा बाजारभाव जो आहे पुढचा हा आपल्याला बघायचा आहे. परंतु वाशीममध्ये बघितला आपण तर बाजारभाव सर्वाधिक टॉप होता. निलंगा 12,000 क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे 4100 4300 रुपये. निलंगामध्ये बाजारभाव हे चांगले असल्याचे आपल्याला दिसत आहे आणि आवक बघितली निलंगामध्ये वाढल्याचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. अहिल्यानगर 4100, माजलगाव 4300, तुळजापूर 4200, कोल्हापूर 4300, अमरावती 4300, नागपूर 4400, अकोला 4400, वाशिम मनसिंग 4400, हिंगोली 4000, त्याचबरोबर जामखेड 4000, पिंपळगाव बसवंत, औरंगपूर, भेंडाळी 4400, गंगाखेड 4400, वरुडा 4400, नांदगाव 4200, अंबेजोगाई 4300, निलंगा 4300, चाकूर 4300, त्याचप्रमाणे नांदगाव 4200, अंबेजोगाई 4300, निलंगा 4300 रुपये प्रति क्विंटल, औरत शहाजानी 4300. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.